नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो 2022 आणि 2023 या वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामधील कापूस पीक आणि सोयाबीन पीक पेरलं आहे आणि या पिकाची ई पीक पाहणी केली आहे, अशा शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून 5000 रुपये हेक्टरी मित्रांनो अनुदान मिळणार आहे. तर या संबंधित याद्या सुद्धा जाहीर झाल्या आहेत. तर या यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट आहे का किंवा आपलं नाव जर नसेल तर यासाठी उपाययोजना म्हणून काय करायचं आहे. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना किती रक्कम मिळणार आहे किंवा ज्या शेतकऱ्यांकडे जर जास्त जमीन असेल त्या शेतकऱ्यांना किती रक्कम मिळणार, मित्रांनो या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट माहिती आपण आज पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारची अपडेट माहिती मित्रांनो तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहण्यासाठी. तर मित्रांनो, 2022 आणि 2023 या आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी आपल्या शेतामधील पिकाची ई पीक पाहणी सुद्धा केली होती. तर अशा शेतकऱ्यांना आता rajyasarkar हेक्टरी 5000 रुपये अनुदान मदत म्हणून मिळालं त्याच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. तर या संबंधित याद्या सुद्धा जाहीर झाल्या असून या याद्या तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालयात तसेच कृषी अधिकारी यांच्याकडे या यादी सुपूर्द करण्यात आल्या असून या याद्यामध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला उपाययोजना म्हणून काय करायचं आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमचा आधारचा जो डेटा असेल हा आधारचा डेटा तुम्हाला कृषी अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करायचा आहे. तर मित्रांनो, ई पीक पाहणी 2022 आणि 23 मध्ये शेतकऱ्यांनी आपल्या शेतामधील संपूर्ण डाटा हा तर ऑनलाईन केलाच आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा डाटा हा सातबाऱ्यावर आला असेल, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधील पीक हे कापूस असेल किंवा सोयाबीन असेल हे जर सातबाऱ्यावर आला असेल तर त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान rajyasarkar देणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची शेती जर 1 हेक्टरपेक्षा जास्त असेल तर त्या शेतकऱ्यांचा विचार करून त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त रक्कम म्हणजे 10,000 रुपयापर्यंत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची शेती ही 1 हेक्टरच्या आत असेल तर त्या शेतकऱ्यांना 1000 ते 2000 रुपयापर्यंत त्या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असाल की आता शेतकऱ्यांना ही रक्कम कशी मिळणार किंवा या यादीमध्ये नाव असेल तर कोणकोणती कागदपत्र आपल्याला द्यायचे आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे ज्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षी अतिवृष्टीची रक्कम मिळाली असेल तर त्याच केवायसीच्या आधारे शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम आता जमा केल्या जाणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं या यादीमध्ये नाव नसेल त्या शेतकऱ्यांना उपाययोजना म्हणून काय करायचं आहे, ते शेतकऱ्यांनी ही पीक पाहणी केली नाही म्हणजे त्यांच्या या चुकीमुळे या शेतकऱ्यांना मदत मिळणार नाही का, हा सुद्धा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित राहिला आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून राज्य सरकारने एक महत्त्वाचा फॉर्म सुद्धा त्या ठिकाणी ठेवला आहे. तो फॉर्म तुम्हाला कुठल्याही झेरॉक्स मशीनवर मिळून जाईल. तो फॉर्म तुम्हाला व्यवस्थित भरून त्या फॉर्म सोबत तुम्हाला तुमचं पासबुकची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स सुद्धा जमा करायची आहे आणि हे संपूर्ण कागदपत्र तुम्हाला कृषी अधिकारी यांच्याकडे जमा करायचं आहे. त्याचबरोबर ज्याही शेतकऱ्यांचा सामूहिक क्षेत्रफळाचा सातबारा असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी काय, तर या सामूहिक क्षेत्रफळामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे भांडण तंडे सुद्धा होत असतात. तर या शेतकऱ्यांचे भांडण तंडे न व्हावे यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वाची शक्कल सुद्धा लढवली आहे. त्यासाठी सामूहिक क्षेत्रफळाचं जे संमतीपत्र असलेला अर्ज आहे हा अर्ज सुद्धा तुम्हाला झेरॉक्सवर मिळून जाईल. हा अर्ज तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी संमती लिहून दिली त्या शेतकऱ्यांची आधार कार्डची झेरॉक्स, पासबुकची झेरॉक्स आणि त्या शेतकऱ्यांची त्या फॉर्मवर मित्रांनो सही घेणं बंधनकारक आहे. तर या अशा प्रकारे शेतकऱ्यांनी हा अर्ज त्याचबरोबर आधार कार्ड आणि पासबुक हे संपूर्ण कागदपत्र आपल्याला कृषी अधिकारी यांच्याकडे जमा करायचे आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं मित्रांनो नाव आहे परंतु त्यांचं पीक पाहणी केली नव्हती तर त्या शेतकऱ्यांसाठी उपाययोजना म्हणून काय करायचं आहे, तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा हा झेरॉक्सून एक अर्ज घ्यायचा आहे. हा अर्ज सोबत ही कागदपत्र त्या ठिकाणी व्यवस्थित भरून कृषी अधिकारी मित्रांनो यांच्याकडे जमा करायचे आहे. तर अशा प्रकारे यादीत जर तुमचं नाव असेल किंवा तुमच्या गावाची यादी अद्यापही जर जाहीर झाली नसेल तर मित्रांनो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि तुम्हाला जर अद्यापर्यंत यादी मिळाली नसेल तर तुम्ही तलाठी कार्यालय त्याचबरोबर ग्रामपंचायतमधील किंवा कृषी अधिकारी यांच्याकडे या यादीचं त्या ठिकाणी मागणी करायची आहे. त्यांच्याकडे या याद्या PDF स्वरूपात मित्रांनो राज्य सरकारने पाठवल्या आहेत. त्याचबरोबर यांच्याकडे सुद्धा जर तुम्हाला यादी मिळाली नसेल तर कृषी ऑफिस जे तालुक्याच्या ठिकाणी कृषी ऑफिस असेल या कृषी ऑफिसमध्ये सुद्धा तुम्हाला मित्रांनो ह्या याद्या मिळून जाईल. अशा प्रकारे तुम्ही सोयाबीन आणि कापूस पिकासाठी हेक्टरी 5000 रुपये मित्रांनो अनुदान त्या ठिकाणी मिळू शकता. तर अशा प्रकारे राज्य सरकारने महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, त्याचबरोबर शासकीय जे मुलं आहेत त्या मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना मित्रांनो राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर अशाच प्रकारच्या योजना तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचाव्या हाच हेतू या आपल्या युट्यूब चॅनलचा असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच प्रकारचे अपडेट, अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहण्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. तर मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी हा जो महत्त्वाचा निर्णय घेतला याबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि चॅनल पहिल्यांदा आला असेल चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.